याच्यानंतर आपण मूळ मुद्द्याला हात घालूया. What is career? Career म्हणजे काय बेसिकली? याच्या माझ्यात पण खूप मोठा गोंधळ आपल्या आजूबाजूला दिसतो. करिअर म्हणजे पैसा कमवणं नाही, आपण ते बघणारच आहोत. आणि दुसरी गोष्ट, करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी एम्प्लॉयबिलिटी म्हणजे आपली कार्यकुशलता कशी वाढवायची किंवा म्हणजे काय बेसिकली करिअर म्हणजे काय आणि त्यासाठी लागणारी आपली जी पात्रता आहे म्हणता येईल, त्यासाठी आपण पात्र आहोत की नाही हे चेक करण्याची म्हणजे एम्प्लॉयबिलिटी आपली कशी आहे याचा अर्थ काय. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात सुरुवातीला करिअर म्हणजे काय. आता करिअर म्हणजे तो एवढा गुळगुळीत झालेला शब्द आहे की तुम्ही हसाल मला. मी जेव्हा प्रश्न विचारतो तुमच्यापैकी मेजॉरिटी लोक म्हणतील काय माणूस आहे, काय पण विचारतो करिअर म्हणजे काय, एवढी सगळं रामायण झालं आणि आता विचारतो सीता कोण आहे. ते करिअरचा अर्थ दोन आहेत. मग you will be interest, you will be surprised. Career म्हणजे करिअरचे अर्थ दोन आहेत. केम्ब्रिज आपले आपण जे डिक्शनरी वापरतो, करिअर बेसिकली हा इंग्लिश शब्द आहे, ते वेगळं सांगायची गरज नाही. आता इंग्लिश शब्द असलं की केम्ब्रिज डिक्शनरी आणि मेरियम वेबस्टर डिक्शनरी ह्या त्यांचं गोल्ड स्टँडर्ड आहे. तर केम्ब्रिज डिक्शनरीमध्ये काय म्हणतात, करिअर म्हणजे एक वर्ब आहे, ते क्रियापद आहे. करिअर म्हणजे काय? To move fast or and in a way that is out of control. उदाहरणार्थ, a coach career down a slope and collided with a bank. म्हणजे केम्ब्रिज डिक्शनरीमध्ये करिअर या शब्दाचा अर्थ काय होतो? केम्ब्रिज डिक्शनरी म्हणते करिअर म्हणजे एक क्रियापद आहे, त्याचा अर्थ होतो की अनियंत्रितपणे कोणत्या तरी एका दिशेने जाणे, कोणत्याही दिशेने जलद गतीने जाणे, कोणत्या तरी एका दिशेने जलद गतीने अनियंत्रितपणे जाणे म्हणजे करिअर. हे झाला पहिला केम्ब्रिज डिक्शनरीचा अर्थ. तुम्ही हे चेक करू शकता, मी माझ्या मनात सांगत नाही. दुसरा आहे मेरियम वेबस्टर डिक्शनरी. ते म्हणते करिअर एक इंट्रान्झिटिव्ह वर्ब पण आहे. त्याचा अर्थ again same, to go at top speed especially in headlong manner. म्हणजे खूप मोठ्या स्पीडने, खूप जास्त जलद गतीने आपण कुठेतरी पडतोय. हेडलॉंग म्हणजे आपण डोक्यावर पडतो तसा प्रकार. म्हणजे थोडक्यात दोन्ही ठिकाणी काय म्हणतात, करिअर म्हणजे एक वर्ब आहे, ज्याचा अर्थ काय होतो, अनियंत्रितपणे आपण कोणत्या तरी दिशेने पडतोय किंवा खूप जोरात चाललोय. असं आपल्याला करिअरचा अर्थ घ्यायचा आहे का? 100% नाही. आता दुसरा अर्थ बघा. दुसरा अर्थ काय आहे? करिअर म्हणजे course or progress through life. It relates to aspect of individual's life, learning and work. हा अर्थ आपल्याला माहिती आहे. आयुष्यामध्ये आपण काय करतो आणि त्याचा आपल्याला मोबदला काय मिळतो. काहीतरी मोबदला मिळवण्यासाठी आपण आयुष्यामध्ये काहीतरी करतो, त्याचा अर्थ करिअर असा होतो. Individuals' work related and other relevant experiences both inside and outside of organizations that form a unique pattern over the individual's lifespan and he gets paid in some or the other kind. म्हणजे मोबदला काहीतरी मिळतो पण म्हणून आयुष्यभर ज्या गोष्टी करत राहतो, वैयक्तिक असतील किंवा व्यावसायिक असतील, दोन्ही पण, ते म्हणजे करिअर. हे सांगण्यामागचं कारण तुम्हाला असं आहे की आपल्याला जे वरचे दोन अर्थ दिलेत कुठल्या तरी निगेटिव्ह दिशेने, म्हणजे car career down the road and met with an accident, एखादी कार अनियंत्रित दिशेने स्लोपने गेली आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला, हे करिअर आपल्याला करायचं नाहीये. We don't want our careers to be career down the road and met with an accident.
We want our careers to be a growth prospect for ourselves, for our family and for society, so that we get paid in terms of money, social esteem, self satisfaction. म्हणजे थोडक्यात काय आहे, career हा काहीतरी मोबदला मिळतो, पैसा असेल किंवा सामाजिक प्रतिष्ठा असेल किंवा मनाची शांती असेल, आपल्यासाठी, स्वतःसाठी, कौटुंबिक स्वास्थ्यासाठी किंवा समाजासाठी किंवा आपल्या कंपनीसाठी, म्हणजे career. तुमच्या लक्षात आलं career म्हणजे काय? हे तुम्हाला ऑक्सफर्ड आणि मेरियम वेबस्टरची रेफरन्स देण्याचं कारण हे आहे की मी जर तुम्हाला असं बोललो असतं तुमचा विश्वास नसता बसला. म्हणून career हा गुळगुळीत झालेला शब्द असला तरी पण त्याचे पैलू खूप आहेत. तर हे नेक्स्ट स्टेज काय आहे? Careers are not only about jobs. आता आपण बघितलं career म्हणजे काय. आता व्यावसायिक आणि वैयक्तिक दोन्ही career होतात. तर फक्त जॉब करणं आणि पैसे कमवणं आणि मग त्याच्यामधून काहीतरी विकत घेणं आणि EMI भरत राहणं, मग ते घर असेल किंवा गाडी असेल किंवा इतर गोष्टी असतील, म्हणजे career नाही आहे. करिअरचे बरेच बाकीचे पण अर्थ आहेत. आणि ह्या सध्या जो प्रॉब्लेम आहे, आपण career सुपरचार्ज प्रायमरमध्ये एक बेसिक गोष्ट जी आपल्याला समजून घ्यायची ती म्हणजे कुठेतरी चिकटून, मराठीमध्ये बोलायचं झालं तर कुठेतरी चिकटून काहीतरी पगार कमवायचा आणि त्याच्यामध्ये दरवर्षी 8%, 9%, 12% अशी ग्रोथ करत हळूहळू हळूहळू पुढे चालत राहायचं. त्याचबरोबर आपली वैयक्तिक जबाबदारी वाढते, कौटुंबिक जबाबदारी वाढते, सामाजिक जबाबदारी वाढते. मग ते आपल्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही आणि मग ते स्ट्रेस वाढतो, मग आपल्या शारीरिक स्वास्थ्याची हानी होते, आपले मानसिक स्वास्थ्य गडबडतं, मग आपल्या आर्थिक स्वास्थ्याबद्दल तर बोलायलाच नको. हे जे सगळे गोंधळ आहेत ते career बेसिकली जे कन्फ्युजन आहे, जो गोंधळ आहे career म्हणजे काय याच्याबद्दलचा आहे. आणि जो आपला ओढा आहे फक्त पैसे कमवण्याचा, मी असं म्हणत नाहीये, माझं म्हणणं असं नाहीये की आपण पैसे कमवले नाही पाहिजेत. पैसा अतिशय महत्त्वाचा आणि अविभाज्य अंग आहे आजकालच्या जगामध्ये. पण त्याचबरोबर फक्त पैसा कमवल्यामुळे जे बाकीच्या गोष्टी निर्माण होतात, बाकीचे इश्यूज तयार होतात, संकट निर्माण होत आहेत, त्याला आपल्याला टाळता आलं पाहिजे. त्यासाठी हे अंडरस्टँड करणं, हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की career म्हणजे काय. तर हे careers are not only about jobs. इकडे जर तुम्ही चित्र पाहताय, choose and plan your career, not a job. Career म्हणजे 30-40 वर्षामध्ये आपल्याला काय करायचंय. मी असं म्हणत नाही की आपल्याकडे एक प्लॅन तयार असेल, मी 5व्या वर्षी हे करेन, 12व्या वर्षी हे करेन, 14 वर्षी हे करेन, अशी अपेक्षा नाही आहे. पण अल्टिमेटली आपल्याला करायचं काय मोठ्या 30-40 वर्षानंतर, याची थोडी जरी अंधुकची जरी कल्पना आपल्याला सुरुवातीला असली तरी आपण त्या दिशेने मार्गक्रमण करतो. म्हणजे कुठल्या तरी गाडीमध्ये बसून ती गाडी जिकडे जाईल तिकडे जाण्यापेक्षा career बेसिकली जॉब मिळणं म्हणजे काय. उदाहरणार्थ मी तुम्हाला नंतर सांगणार आहे त्या career ड्रायव्हिंग स्कूलच्या कन्सेप्टमध्ये, म्हणजे career ड्रायव्हिंग स्कूल, मी या सगळ्या गोष्टीला career ड्रायव्हिंग स्कूलमध्ये का नाव असं का दिलंय career ड्रायव्हिंग स्कूल, ते मी सांगणार आहे. तर ते आपण नंतर कव्हर करूया. पण basically careers are not only about jobs. मग हे सगळे प्रकार आहेत करिअर्सचे. सेल्फ एम्प्लॉयमेंट असेल, स्वरोजगार असेल, इंडस्ट्रियल careers, औद्योगिक क्षेत्रामध्ये आपण काम करून घडवलेलं career असेल, कॉर्पोरेट career असेल, ऑफिसमध्ये काम करून. आता इंडस्ट्री आणि कॉर्पोरेटमध्ये फरक असतो. हे आपण जनरली असं म्हणू शकतो AC आणि नॉन AC, म्हणजे काचाच्या भिंतीमध्ये बसून काम करणारे कॉर्पोरेट करिअरवाले आणि इंडस्ट्रियल आपलं वर्कशॉप असेल किंवा असे ऑनफील्ड काम करणारे म्हणजे इंडस्ट्रियल. हे जरी ही व्याख्या जरी अगदी क्लिअर नसली तरी पण तुम्हाला अंदाज येण्यासाठी पुरेशी, तरी पण तुम्हाला अंदाज येऊ शकेल. त्याचबरोबर ॲग्रिकल्चरल career, शेती करणं, मग त्यामध्ये कोल्ड स्टोरेज असेल किंवा नॉर्मल आपली ट्रॅडिशनल शेती असेल, पारंपरिक शेती असेल, त्याचबरोबर बाकीचे जे जोडधंदे आहेत, उद्योगधंदे आहेत ते सगळे असतील. त्यानंतर आंतरप्रेन्युअर career, स्वतःचे व्यवसाय निर्माण तयार करणं, त्या त्या व्यवसाय सुरू करणं, मग त्यातून दुसऱ्यांना रोजगार देणं. त्यानंतर सोशल career असतील, एखादा सामाजिक कार्यकर्ता असेल किंवा समाजासाठी काहीतरी मोठं काम करत एखादी ट्रस्ट असेल, एखादी एजन्सी असेल, एखादी संस्था असेल, सामाजिक संस्था, तर असे पण सोशल career करणारे लोक आहेत. त्याचबरोबर पॉलिटिकल careers, आता राजकीय career हे जरी निगेटिव्ह असलं काही लोकांच्यामुळे, तरी पण ओव्हरऑल जर बघायला गेलं तर राजकीय career ही चांगली गोष्ट आहे. कारण राजकीय career, राजकारण म्हणजे बेसिकली लोकांना एकत्र राहून समाजाच्या किंवा सगळ्यांच्या भल्यासाठी काहीतरी गोष्ट करणं. याचा गैरफायदा काही लोकं घेतात ही गोष्ट वेगळी आहे, पण राजकारण हे बेसिकली सकारात्मक आहे. सकारात्मक हा शब्द कुठल्या पार्टीचा म्हणून वापरत नाही मी. ऑफिसमधलं राजकारण हे पण सकारात्मक असलं पाहिजे. एकमेकांचे पाय ओढण्यासाठी किंवा कमी दुसऱ्याला कमीपणा दाखवण्यासाठी नसून आपण एका टीममधली लोकं एकत्र येऊन सगळ्यांचे सामर्थ्य वापरून सगळ्यांची एका जे कमजोरी असेल तिला झाकून व्यवस्थितपणे कंपनीचं उद्दिष्ट किंवा आपल्या टीमचं उद्दिष्ट आपण कसं साध्य करतो, ते ऑफिस पॉलिटिक्सचं सगळ्यात चांगलं उदाहरण आहे. म्हणजे Indian cricket team world cup जिंकली याचा अर्थ इंडियन क्रिकेट टीमच्या आजूबाजूला किंवा टीममध्ये असलेलं पॉलिटिक्स एक सकारात्मक होतं. त्यांचे जे सपोर्टिंग टीम आहे, स्टाफ आहे, त्यांच्यामधलं राजकारण सकारात्मक होतं, म्हणून ते एक टीम म्हणून जिंकू शकले. एक सकारात्मक उदाहरण. त्यानंतर पर्सनल career असतात. आपण एखादा स्पोर्ट्समन असेल किंवा मी बुद्धिबळ विश्वनाथन आनंद असतील किंवा एक असा कोणतीही व्यक्ती ज्याच्या स्वतःच्या अंगभूत कलाकौशल्यावर ती व्यक्ती मोठी झालेली आहे, ते असे पर्सनल career पण असू शकतात. एखादा संगीतकार असेल, एखादा वाद्य वाजवणारा असेल किंवा म्हणजे बेसिकली स्पोर्ट्स पण असेल, खेळाडू असेल, एखादा मोटिवेशनल स्पीकर असेल किंवा वक्ता असेल, प्रवक्ता असेल, असं काही असू शकतं. म्हणजे बेसिकली इंडिव्हिज्युअल लता मंगेशकर असतील किंवा सचिन तेंडुलकर असतील किंवा विश्वनाथन आनंद असतील किंवा मेधा पाटकर, हे मेधा पाटकर सोशल करिअरमध्ये पण येतात. म्हणजे बेसिकली स्वतःच्या बळावर त्यांनी काहीतरी मोठं केलेलं आहे, मोठं काम करून दाखवलेलं आहे. अशा व्यक्ती म्हणजे ते पर्सनल careers. आणि याच्यानंतर पण भरपूर careers आहेत. सांगायचा मुद्दा असा होता, तुमच्या लक्षात आलं असेल की फक्त कोणत्यातरी ऑफिसमध्ये आपला उद्देश काय आहे शिक्षणाचा किंवा आपल्या एकंदरीत पैसा कमवायचा, पगार कमवायचा, कुठल्या तरी ऑफिस जी काही पहिली संधी मिळेल आपल्यासमोर येईल ती पकडायची, ती नोकरी पकडायची आणि त्याच्यामध्ये आपलं career घडवायचं. आणि त्या करिअरमध्ये घडताना मग जसं आपले पगार वाढतो तसे आपल्या गरजा वाढतात, आपला खर्च वाढतो, मग आपण काहीतरी विकत घेतो. मग मी असं म्हणत नाही या गोष्टी चुकीच्या आहे असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. मी तुम्हाला एक जनरल लाईफ स्क्रिप्ट सांगतोय की असं होतंय.
त्यात आणि त्याच्यामध्ये चुकीचं किंवा वाईट हे हे ठरवणारा मी कोण आहे? हे ठरवू शकत नाही. पण याचे जे नकारात्मक परिणाम माझ्यावर झालेले आहेत, ते सांगणं खूप गरजेचं आहे किंवा आपल्या सर्वांवर होतात आजूबाजूला, ते लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. कारण EMI, मला जर कार नको असेल आत्ता आणि मी जर माझ्या कॅपॅसिटीच्या कुवतीच्या बाहेरची कार घेतली, तर त्याचे EMI माझ्या पगारातून जातात, माझ्या घराचा हप्ता जातोय. त्यामुळे मी अडकलोय. मला जरी वाटत असेल की हा जॉब सोडून मला त्रास होतोय म्हणून किंवा मला पटत नाही म्हणून किंवा काही अन्य कारणामुळे मला हा जॉब जॉब सोडून दुसरीकडे जायचं आहे, तरी पण माझे जे हे ऑब्लिगेशन्स आहेत, EMI भरणं किंवा बाकीचे असतील माझ्यावरच्या जबाबदाऱ्या, त्यामुळे मी मला आवडणाऱ्या गोष्टी करू शकत नाही. मग हा स्ट्रेस हळूहळू वाढत जातो आणि आपल्या मनापासून, आपलं कामापासूनचं लक्ष दूर व्हायला लागतं. हे जे सगळं डाउनवर्ड स्पिरल आहे, म्हणजे हे जे सगळं अधोगतीला जाणारा मार्ग आहे, तो आपल्याला टाळता आला पाहिजे. प्रत्येक वेळी असं होईलच असं नाही, पण या गोष्टी टाळता आल्या पाहिजेत. EMI भरणं आणि म्हणजे पगार कमवणं, पैसा कमवणं आणि EMI भरणं हे सुरुवातीला, करिअरच्या सुरुवातीला आपल्याला खूप बरं वाटतं. 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष, 32 वर्ष, 35 वर्ष, मिड लाईफ क्रायसिस म्हणतात जनरली आपण जो म्हणतो, त्यावेळी असे प्रश्न पडायला लागतात, अरे आपल्याला आयुष्यभर हेच करायचं होतं का? पैसाच आपला उद्देश आहे का? वगैरे वगैरे. हे 15-20 वर्ष घालवल्यानंतर करिअरमध्ये लक्षात येण्यापेक्षा जर सुरुवातीला माहिती असेल तर काय वाईट आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर घडतायत, आपल्या समोरच्या व्यक्तींबरोबर घडतायत, तर मग आपण पुढच्याच ठेच मागचा शहाणा असं का नाही वागायचं? हे म्हणजे career बेसिकली आहे. त्याच्यानंतरची गोष्ट त्या